श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे सेहेचाळीसाव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण पंचमी, सोमवार, दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई या सत्संग मंडळाच्या एकशे चौदाव्या बैठकीसाठी तारीख पंधरा सात एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशी परमपूज्य गुरुदेव श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांना दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी आपल्या सत्संगाच्या बैठकीला आशीर्वाद देत आहे. आत्तापर्यंतच्या आशीर्वादामध्ये आपल्याला मी वेळोवेळी मार्गदर्शन केलेले आहे. त्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण वागतो की नाही हे तपासून पाहणे अत्यंत जरुरीचे आहे. माझं मार्गदर्शन करणे हे जरी काम असलं तरी केलेल्या मार्गदर्शनाचा आपण किती फायदा घेतला, त्याचा अनुभव आपण किती घेतला हे पाहणं गरजेचं आहे. आम्ही लोक पारमार्थिक विचारांचे असल्यामुळे देवाची सेवा करा, देवाचं नाव घ्या, देवाच्या भजनी लागा हा वेळोवेळी आम्ही उपदेश प्रत्येक जणाला करीत असतो. आम्ही जो उपदेश करतो त्यात असत्य असं काही नाही किंवा तुम्हा लोकांना मार्ग दाखवायचा आहे म्हणूनही नाही, तर ही वस्तुस्थिती आहे. पारमार्थिक विचाराकडे आपण जेव्हा जातो किंवा आपल्या जीवनामध्ये गुरु जेव्हा आपणाला मिळतात तेव्हा आपण त्याचा पुरेपूर फायदा घेणे म्हणजे पारमार्थिक जीवनात आपल्या मनाला शांती लाभणे, आनंद मिळणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. अर्थात हे सगळं करीत असताना आपल्या आचारांची सुद्धा त्यात महत्त्वाची गरज आहे. काही वेळेला काय होतं, मनुष्य या पारमार्थिक विचाराकडे जातो खरा, पण आचाराने अगदी शून्य असतो. आपला धर्म असा आहे की जर आचार महत्त्वाचा ठेवला तर अनुभव लवकर येतो.
इतर पंथांमध्ये किंवा त्यांच्या परंपरेमध्ये त्यांनी आचाराला फारसं महत्त्व दिलेलं नाही. पण त्यांनी हे जर महत्त्व दिलेलं नसेल तर त्याचं अनुकरण आपण करायचं नाही. काही लोकांनी आपल्या हितास्तव निरनिराळे पंथ स्वीकारलेले आहेत आणि त्याला मूळ कारण एकच की हे बाकीचं सगळं आपल्याला टाळता आले पाहिजे आणि नुसता परमार्थ केला पाहिजे. काही लोकांना अशा भावना आहेत की देवाला कशाला हे पाहिजे, देवाला कशाला ते पाहिजे, पण आपली परंपरा किंवा आपला धर्मच इतका श्रेष्ठ आहे की आपण आचार सांभाळला तर माझ्या कल्पनेप्रमाणे मुक्तीसुद्धा लवकर येईल. अर्थात तुमच्यासारख्याला जी अनुभूती येणार आहे ती काही परमेश्वर भेटेल अशी काही येईल असं मला वाटत नाही, पण तुमच्या जीवनामध्ये कुठेतरी कृतार्थतेची भावना आली पाहिजे. तुमच्या जीवनात आनंद मिळाला पाहिजे. ज्या आपल्या गुरूंच्या दर्शनासाठी आपण जातो, ज्यांच्या मार्गदर्शनासाठी आपण जातो, त्यांच्या विचारांचा आपण संपूर्णपणे विचार करून त्यांनी सांगितलेले गुण आपल्यात उतरवण्याचा आपण अधिकाधिक जर प्रयत्न केला तर माझ्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही पारमार्थिक जीवन जगायला लायक व्हाल. या सत्संगाच्या द्वारे ठिकठिकाणी जे उपदेश केले जातात त्यात महत्त्वाचा उपदेश हाच आहे की तुम्ही देवाच्या भजनी लागा, देवाविषयी साशंक राहू नका किंवा देवाविषयी शंका घेऊ नका. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही नित्यकर्म जे करीत असाल ते नित्यकर्म न चुकता निश्चितपणे करीत जा आणि सर्व देवावर भार ठेवीत जा. देवावर भार ठेवला की तो बरोबर तुम्हाला फायदा देईल. आपलं मन अशा पद्धतीचं आहे बरं का की संगतीने ते सारखं बिघडत राहतं. संगत आणि डोळ्यापुढे येणारं सादृश्य दृश्य यांनी सारखं ते विचलित होतं. पण आता मनुष्यजन्माची कथाच जर अशी आहे तर त्याला काय करायचं? त्याला उपाय म्हणजे फक्त एकच, सत्संगात जाणं, आपल्या गुरूंचं स्मरण करणं, त्यांनी सांगितलेले उपाय आपल्या जीवनामध्ये आपण आचरणं. यातून आपोआपच षड्रिपू हळूहळू दूर होतात. षड्रिपूंचं सुद्धा वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही त्यांना जेव्हा विरोध कराल तसतसे ते जास्त तुमच्या विरोधात जातात. त्याला उपाय म्हणजे काय तर सद्गुरूंचं स्मरण करणं, देवाची सेवा करणं, नाव घेणं, त्यांनी जो आपल्याला अनुग्रह केलेला आहे त्या अनुग्रहाप्रमाणे आपण वागतो की नाही हे पाहणं. म्हणजे मग या सत्संगाच्या बैठकीला येऊन खरोखर आपण काहीतरी सत्संगासाठी करीत आहोत किंवा सत्संग आपण घेत आहोत अशी आपल्याला भावना येईल. पुष्कळ लोकांना याचा गभितार्थ कळत नाही. सत्संगाला जाऊन आपला काय फायदा होणार, तिथं जाऊन आपण काय करू शकतो, असं नाही करायचं. आपण जिथं जावं तिथे आपला फायदाच आहे आणि त्यातले त्यात चांगले शब्द आपल्याला कानावर पडत असतील, चांगले विचार आपल्याला ऐकायला मिळत असतील, हा केवढा मोठा फायदा आहे.
तेव्हा या बैठकीला येऊन आपल्याला जास्तीत जास्त चांगलं कसं बोलता येईल, चांगलं कसं ऐकता येईल हे तुम्ही लोक आवर्जून पाहत जा. म्हणजे मलाही आशीर्वाद द्यायला जरा बरं वाटेल. आत्तापर्यंत शंभराच्या पुढे तरी तुम्हा लोकांना मी आशीर्वाद दिलेले आहेत. ते एकदा तपासून पहा की आपण याप्रमाणे आचरतो की नाही. माझी अशी कल्पना आहे की तुम्ही त्या व्रताचं जर आचरण केलं तर निश्चितच तुमचा फायदा होणार आहे. आणि फायदा हा शब्दाचा अर्थ आर्थिक स्थितीचा फायदा हा नसून माणसाच्या जीवनामध्ये कुठलीही विघ्न न येणे, त्याच्या जीवनामध्ये दिवसेंदिवस आनंद प्राप्त होत जाणे हा सुद्धा फायदाच आहे की. आता आमचे जीवन पहा, तुम्ही लोक अखंड चोवीस तास हाच विषय चाललेला असतो. कुठं खाजगी जीवन राहिलेलं नाही. खाजगी जीवन मिळावं असं वाटत नाही. खाजगी विचाराचे लोक भेटले तर त्यांच्याशी भाषण करू नये अशी भावना येते. इथपर्यंत तुम्ही जाण्याची गरज नाही, पण तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला आनंद कसा मिळेल आणि दुःखाचा लोप कसा होईल एवढं जरी तुम्ही लोकांनी पाहिलं तर मी दिलेल्या आशीर्वादाचा तुम्हाला नक्की फायदा होईल. या बैठकीला तुम्ही लोक अवश्य येत जा. या बैठकीतून तुम्हाला जो आनंद मिळेल तो फार चांगला. आणि अखंड देवाचं नाव घेऊन देवाचं स्मरण करून जेवढं आपल्या हातून चांगलं होईल तेवढं पहा. चांगलं करणं हेच मनुष्य जन्माचं मुख्य कर्तव्य आहे. वाईट होणं हे त्याचं दैव आहे. तेव्हा चांगले हे करावं लागतं आणि वाईट हे आपोआप होतं. तेव्हा चांगले करण्याकडे विशेष करून कल ठेवून देवाची जेवढी सेवा करता येईल तेवढी करा. काही अवडंबर करावं लागत नाही, स्तोम माजवावं लागत नाही. कोणाला काही जमलं नाही तर नित्य स्मरण करता आलं तर ते पुष्कळच आहे. ते मात्र न चुकता रोज करीत जा. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेतच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, यापुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.